सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी.
खरं म्हटलं तर ते महायुतीच्या लोकांनाच विचारायला पाहिजे. मी कसं सांगणार त्यांना का विरोध होतोय. पण मला वाटतं की सातारा जिल्ह्यातलं एक राजकीय वातावरण माझ्या उमेदवारी जाहीर झाल्यानंतर कदाचित त्यामध्ये समोरच्या असलेल्या पक्षाचा लोकांचा असलेला कल पाहता विचार होतो का मला माहीत नाही, परंतु फार चांगल्या पद्धतीची परिस्थिती सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीची आहे. असं आहे की राजकारणाच्या दोन चार दिवसात माझी उमेदवारी जाहीर झाल्यानंतर या पद्धतीने लोकांचा त्या ठिकाणी पाठिंबा मिळतो म्हटल्यानंतर या अशा प्रकारच्या रेडीचा डाव सुरू झालेला आहे. मी त्या दिवशीच सांगितलं होतं की लोकशाहीच्या न्यायालयामधून जे व्हायचं ते होऊन द्या आणि जनतेच्या न्यायालयामध्ये जर मग जनतेने निर्णय घेऊन द्या. परंतु आजच त्यांना आठवलेलं दिसते, ते म्हणतात बारा तारखेला आदेश निघाला वगैरे. त्यांनी जे कोर्टात आदेश सांगितलेला आहे, आम्ही त्यांना मध्ये जामीनसाठी अर्ज केला होता. सध्याच्या सरकारची जी काही भूमिका असते कारवाई करायची म्हणून आपलं सेफ म्हणून आपण तिथं गेलो होतो. त्यांनी सांगितलं तुमची नावच त्याच्यात आरोपी म्हणून नाही, तुमचं नाव नाही तर तुमच्यासाठी कशाला जामीन द्यायचा, जेव्हा तुमच्यावर कारवाई करण्याचा विचार करतील तेव्हा बघू. अशा प्रकारे ती केस डिस्चार्ज केलेली आहे. पण त्याचा दहतमा करण्याची सवय त्या लोकांना आहे. असं काय ज्यांना कोट्यावधी रुपयाची सवय लागलेली आहे ते खोक्याच्या शिवाय काय बोलत नाही. चार हजार कोटी म्हटल्यानंतर त्या बाजार समितीचं तेवढं उत्पन्न नाही. त्यांनी सांगितलेले जे आरोप आहे त्याचे पुरावे मी देतो. आम्ही एफ एस I पण विकला नाही, काही झालेलं नाही, काही नाही, तरी त्यांनी सांगितलं कारण. आणि तो माणूस थोडासा व्हिमजिकल आहे.
हे नसल्याचे निष्पन्न झालेले, पण या बाबतीत आपण काय सांगाल?
तर की कारवाईचा अधिकार कोणाकडे मागतो आपण? ज्यांच्याकडून मागतो ते सत्तेमधले सहभागी, सत्तेमध्ये त्यांचे सहकारी असतील तर ते कसे न्याय देतील? आणि सध्या अशा प्रकारची मागणी फक्त विरोधकांवर करण्याच्या बाबतीमधला पवित्र फक्त सरकारमधल्या लोक करतायत. तुम्हाला साधं उदाहरण सांगतो, म्हणजे मगाशी बोलणं योग्य नाही, परंतु असे बरेच आहेत. या राज्यामध्ये एक नवीन यंत्रणा, नवीन तंत्र आलेलं आहे. हे आरोप करतायत ते नवीन तंत्र युगाची वापर करतायत. एखाद्या कामाचं बजेट शंभर रुपये असेल तर ते दोनशे रुपये काढायचं आणि ते दोनशे रुपये करून मग तशा प्रकारचं टेंडर हे करून तशा प्रकारचा भ्रष्टाचार करायचा आणि सरकारी तिजोरीवर दरोडा टाकायचा. अशा प्रकारचे अनेक प्रकरणं जसे रमेश उबाळेंनी काढलेले अशी अनेक प्रकरणं आहेत. आम्ही मांडली पण त्याला काही न्याय मिळत नाही. शेवटी कोर्टामध्ये जायला पाहिजे अशीच परिस्थिती आहे.
साहेब, उद्या आपण उमेदवारी अर्ज दाखल करणार आहात आहे.
नाही, शक्ती प्रदर्शन नाही. मी आज वर्तमानपत्रापासून सगळीकडे आव्हान केलेलं आहे की साताऱ्याच्या स्वाभिमानासाठी आणि चव्हाण साहेबांचा विचार या ठिकाणी टिकवण्यासाठी उद्या सर्व साताऱ्याच्या लोकांनी, तरुणांनी, जनतेने यामध्ये सामाव सामील व्हावं, जेणेकरून सातारा जिल्ह्यातल्या असलेल्या लोकांचा कौल काय तो आपल्याला पाहायला मिळेल. शक्ती प्रदर्शन आहे, शेवटी कसा असतो, लोकांचा उठाव जो असतो तो उठाव फार महत्त्वाचा असतो आणि लोकांचा उठाव ज्यावेळेला होतो तेव्हा इतिहास घडत असतो. आणि महाराष्ट्र एक हा असा जिल्हा राज्य आहे आणि सातारा जिल्हा असा जिल्हा आहे की तो इतिहास घडवत असतो.
साहेब, सातारपासून कराडपर्यंत आपण एकशे दहा किलोमीटरची जेव्हा आपण आलो, आपलं सातारा जिल्ह्यामध्ये स्वागत झालं, तर आपणाला काय वाटतंय की तरुणांचा प्रतिसाद कोणत्या प्रकारे आहे?
मी नुसत्या सातारा जिल्ह्यातलं बोलत नाही, मी महाराष्ट्राचं सांगतो. आज जी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये सुप्त प्रकारचा फार मोठा असंतोष जनतेमध्ये आहे, तरुणामध्ये आहे. तरुणांचा विषय मी सांगतो. परवाच्या दिवशी मला फलटण आणि कराडच्या काही मुलांचे फोन आले. पोलीस भरती चालू आणि एस सी बी सीचा दाखले मिळत नाही. सरकारने सांगितलं होतं एस सी बी सीचे दाखले देतो. एक तर भरती काढली दोन तीन वर्षांनी आणि ती काढल्यानंतर दाखले सरकारने द्यायचं कबूल करून सुद्धा सरकार दाखले देत नसेल तर त्यांच्या आयुष्यात वाट लागते. आणि अग्निवीर अनेक प्रश्न आहेत. तरुणांच्या मनामध्ये प्रचंड असंतोष असंतोष आहे. बेरोजगारी तर त्याच्यामध्ये इतकी वाढलेली आहे की आज न्याय मिळत नाही भूमिका आहे. आणि त्यामुळे तरुण हा निश्चितपणाने उठाव करेल अशी मला शक्यता आहे.
साहेब, मत व्यक्त करतात.
राज्य सरकारची कुठला एक निर्णय सांगावा की तो ठोस भूमिकेचा असतो. अडीच वर्षाच्या तीन वर्षाच्या कालावधीत सर्वात जास्त भ्रष्टाचार या सरकारच्या कालावधीत झाला. एक दुसरा जो आहे, मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये त्यांनी सांगितलं होतं की महाविकास आघाडीच्या वेळा दिलेलं आरक्षण हे तकलादू होतं आणि आम्ही आता आरक्षण टिकणारं परत देतोय. आणि त्यासाठी मनोज जरांगेंनी जे आंदोलन केलं होतं त्या आंदोलनाचा निर्णय घेऊन त्यांनी सांगितलं होतं की आता आंदोलन टिकणार आम्ही देतोय, ते कोर्टात सबमिट केलेलं आहे. आता कोर्टामध्ये ते चर्चा चालू आहे, काय निर्णय लागतो त्याच्यावर बघूया. धनगर आरक्षणाचा सुप्रीम कोर्टाने अपील फेटाळून टाकलं. तुम्हीच सांगितलं होतं की सत्तेवर आल्यावर लगेच धनगर समाजाला आरक्षण देऊ. आज कुठे गेलं आरक्षण? उलट सुप्रीम कोर्टामध्ये तो अर्ज फेटाळला गेला. ह्या सर्वांचा सारांश एक आहे, सगळ्यांना कळतंय, पण बोलायचं कोणी? आता काय आलंय, सर्वांचं एकच आहे, केंद्रामध्ये कायदा होणे. आणि केंद्राचा कायदा करण्याची मानसिकता, माझं आजही तसंच म्हणणं आहे, केंद्रामधल्या सरकारमध्ये नाही. ते जातीवर कुठल्याही प्रकारचं आरक्षण देतील असं मला वाटत नाही. त्यांच्या निकष, त्यांचे नियम, त्यांचे अंदाज, त्यांचे काही प्लान असतं ते वेगळे आहेत. त्यांना कुठल्याही समाजाच्या असलेल्या आरक्षणावर निर्णय घ्यायचा नाही आणि म्हणून हे कोर्टाची वेळ काढूपणा होतो असं म्हणणं जर ठरलं लोकांचं, ते वावगं नाही. त्यामुळे यावर कुठलाही निर्णय झालेला नाही. फक्त निवडणुकीपुरतं आश्वासन देण्याची बाबतीमधली भूमिका घ्यायची अशा प्रकारची भूमिका सरकार करते.
निवडणुकीचा निकाल तुमच्या बाजूने लागला तर सातारकरांसाठी आगामी विजन काय असणार आहे तुमचं?
सातारकरांना अपेक्षित असेल अशा प्रकारचा खासदार होणे.
तो लोकांच्या प्रश्नासाठी उपलब्ध होणे आणि त्याचबरोबर सातारा जिल्ह्याच्या विकासाचा जो काय लोकांच्या अपेक्षा आहे, मी बघतो तरुणांच्या मागण्या येतात, त्यांना I T hub पाहिजे, त्यांना औद्योगिक क्षेत्राचा विकास पाहिजे, त्यांना बाकीचे काय प्रश्न आहेत. आता मी मगाशी इथं खंडाळ्याला बसलो आहे, म्हणजे आमचं चौऱ्याऐंशी टी एम सीचं पाणी कोयनेमधून विसर्ग करायचा लवादाचा निर्णय झाला आणि तो अनुशेषामध्ये अजून अडकून ठेवला, म्हणजे स्वतंत्र महाराष्ट्रामध्ये अजूनही तिथं विभागवार चालू झाली. आणि त्याचबरोबर आता तो पाणी मराठवाडा, त्यानंतर कोयने, कोकणात वगैरे असं देण्याचा निर्णय होता, देण्याबद्दल आपलं म्हणणं नाही. मग मग कोयनेचं विसर्गातलं पाणी सातारा जिल्ह्यातल्या राहिलेल्या उर्वरित भागांना का मिळत नाही हा प्रश्न कधी मांडला नव्हता आणि तो मांडण्याचा प्रयत्न मी लोकप्रतिनिधी करेल, जेणेकरून शंभर टक्के पाणी आपल्या सातारा जिल्ह्याला मिळालं. माझ्या माहितीवर सात सात टी एम सीच्या पर्यंत पाणी जर मिळालं, आता सोळशीचं धरण होत आहे, ते जर सोळशीचं धरण झालं तर मी त्यावेळेला मी मंत्री असताना, आमदार असताना येरण्याच्या इथलं काढलं होतं, ते अनुशेषामध्ये थांबवलेलं आहे. आता सरकारला माझी विनंती आहे की जर तुम्ही अनुशेष अनुशेष करून ठेवणार, भौतिक अनुशेषावर हा निर्णय होत नाही, मग तो जर झाला असता तर सातारा जिल्ह्याला पाणीच कुठं अपूर्ण पडणार नाही, ही गावं ताणील राहणार नाही. पण असे अनेक प्रश्न आहेत. औद्योगिक क्षेत्रातला विकास आणि विशेषतः इथल्या लोकांना, स्थानिक लोकांना रोजगार आणि उद्योगधंदा हा मिळाला पाहिजे, ही भूमिका राबवली पाहिजे. ते दुर्दैवाने राबवली जात नाही. मी खासदार झाल्यानंतर मी खात्री देतो की केंद्रातल्या सगळ्या योजनेच्या बाबतीमध्ये किंबहुना सातारा जिल्ह्यातल्या लोकांना अपेक्षित असलेलं जे करावं लागेल ते करण्याचा रिझल्ट तुम्हाला पाहायला मिळेल. चांगल्या प्रकारचा खासदार तुम्हाला पाहायला मिळेल.
साहेब.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.